संख्या मालिका प्रश्न एक बघा, नऊशे, एकशे शेहेचाळीस, दोनशे बावीस, पाचशे बावीस, एकशे पाच, एकशे तीन, एकशे चोपन्न, तीनशे एक्कावन्न, एकशे तेहतीस. वरील संख्या मालिकेत तीनने भाग जाणाऱ्या संख्याचा चढता क्रम लावल्यास मध्यभागी कोणती संख्या येईल? या ठिकाणी आपल्याला प्रत्येक वेळेसच भाग लावावा लागेल, म्हणून या ठिकाणी आपण काय करणार आहे, तीनच्या कसोटीचा वापर करणार आहे. म्हणजे काय करायचं, या ठिकाणी आपण या अंकांची बेरीज करायची. नऊ अधिक शून्य अधिक शून्य झाले नऊच. मग नऊला काय होतो, तीनने भाग जातो. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणून तीनने निशेष भाग जाणारी नऊशे ही संख्या आहे. त्याच्यानंतर एकशे शेहेचाळीस, मग काय करायचं, एक अधिक चार अधिक सहा यांची बेरीज आली अकरा. आता अकराला काय होत नाही, तीनने भाग जात नाही, म्हणून तीनने निशेष भाग जाणारी संख्या एकशे शेहेचाळीस नाही. त्याच्यानंतर दोनशे बावीस, आता दोनशे बावीसची बेरीज किती येते तर सहा येते. मग सहाला तीनने काय होतो, भाग जातो, म्हणून दोनशे बावीस पण काय आहे तर तीनने निशेष भाग जाणारी संख्या आहे. त्याच्यानंतर पाचशे बावीस, आता पाच आणि दोन सात आणि आठ आणि नऊ, आता नऊ संख्या आली, नऊला काय होतंय तीनने भाग जातो, म्हणून पाचशे बावीस ही काय तर तीनने निशेष भाग जाणारी संख्या आहे. या ठिकाणी एकशे पाच, आता एक अधिक शून्य अधिक पाच यांची बेरीज किती येते, सहा येते. मग सहाला तीनने काय होतो तर भाग जातो, म्हणून एकशे पाच ही काय तर तीनने निशेष भाग जाणारी संख्या आहे. त्याच्यानंतर एकशे तीन, आता एकशे तीन म्हणजे एक अधिक शून्य अधिक तीन यांची बेरीज किती आली, चारच आली. मग चारला तीनने काय होत नाही, निशेष भाग जात नाही, म्हणून एकशे तीन ही काय तर निशेष भाग न जाणारी संख्या आहे. त्याच्यानंतर एकशे चोपन्न, या ठिकाणी बघा एक अधिक पाच अधिक चार, मग यांची जर बेरीज केली तर पाच आणि एक सहा, सात आठ नऊ दहा, आता दहाला काय होत नाही, तीनने निशेष भाग जात नाही, म्हणून एकशे चोपन्न ही देखील काही नाही तर निशेष भाग जाणारी संख्या नाही. त्याच्यानंतर तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न म्हणजे तीन आणि पाच आठ आणि एक नऊ, नऊला काय होतो तीनने निशेष भाग जातो, म्हणून ती तीनशे एक्कावन्न ही काय तर तीनने निशेष भाग जाणारी संख्या आहे. या ठिकाणी आहे एकशे तेहतीस, एकशे तेहतीस तीन आणि तीन सहा आणि एक सात, मग सातला काय होत नाही, तीनने निशेष भाग जात नाही, त्यामुळे एकशे तेहतीस ही संख्या येणार नाही. आता तीनने निशेष भाग जाणारी संख्या आपण काय करूया, मांडून घेऊया या ठिकाणी. बघा या ठिकाणी तीनने निशेष भाग जाणारी संख्या मांडून घेऊया, नऊशे, त्याच्यानंतर दोनशे बावीस, पाचशे बावीस, एकशे पाच, तीनशे एक्कावन्न. ह्या काय तर तीनने निशेष भाग जाणाऱ्या संख्या आहेत. आता या संख्येचा आपण काय करायचं आहे तर चढता क्रम लावायचा. आता चढता क्रम लावताना काय होणार आहे तर आधी छोटी संख्या येणार आहे. यांचा काय करायचं आपल्याला चढता क्रम लावायचा, चढता क्रम. मग आधी येणार काय एकशे पाच, त्याच्यानंतर दोनशे बावीस, पुन्हा येणार तीनशे एक्कावन्न आणि त्यानंतर येणार पाचशे बावीस, पाचशे बावीस आणि शेवटी येणार ती नऊशे. मग मध्यभागी येणारी संख्या काढायची. तर ह्या बाजूने दोन संख्या सोडल्यात, इथून दोन संख्या सोडल्यात, मध्यभागी येणारी संख्या कोणती तर तीनशे एक्कावन्न आहे. म्हणून प्रश्न पर्याय क्रमांक तीन हे काय होईल तर या प्रश्नाचं उत्तर येईल.